इंग्लंडला गेले आणि त्यांची इच्छा झाली की आपण विद्यार्थ्यासोबत संवाद करावा. आणि मग गांधीजी असाच वर्ग भरलेला आहे आणि त्या विद्यार्थ्यासोबत संवाद करण्यासाठी त्या शाळेमध्ये गेलेले आहेत. इंग्लंडमधले सगळे पोरं गोरेपान आहेत, कोट कोट घातलेला आहे, टाय घातलेला आहे, सूट बूट सगळं पोरं टापटीप आहेत. आणि गांधी मात्र धोतर, पंचा, खडावा, लांब काठी अशी इतकी उंच असे आणि कमरेला एक लोमतं घड्याळ असायचं त्यांच्या. आणि मग गांधी गेले तिथं वर्गामध्ये. गांधीजींनी विद्यार्थ्यांना प्रश्न विचारले काही. त्यांची प्रश्न झाल्यानंतर पुन्हा संधी मुलांना देण्यात आली की तुम्हाला काही गांधीजीला विचारायचं तर विचारा. त्याच्यामधला एक मुलगा उतरला, उठला आणि त्याने विचारले की तुम्ही शर्ट का घातला नाही? गांधीजीला काय म्हणतो तो, तुम्ही शर्ट का घातला नाही? त्यावेळेस गांधीजीने दिलेलं उत्तर आहे ना ते हेलावून सोडणार. काय गांधीजीने उत्तर दिले? गांधीजी म्हणतात, मी एकोणीसशे एकवीस सालामध्ये बंगालला गेलो होतो, भारतामध्ये, आणि बंगालमध्ये मी गेलेलो होतो. तिथं निळ कामगारांच्या घरासमोर मी थांबलो, मला तहान लागली होती आणि निळ कामगारांच्या घरासमोर थांबून मी त्यांना पाणी प्यायचे, मला पाणी द्या म्हणून मागणी केली. घरासमोरून थांबून आवाज दिला मोठ्यानं, मला पाणी पाहिजे म्हणून. त्या घरातून पाण्याचा तांब्या घेऊन, दार सगळं उघडलं नाही, दोन दाराच्या मध्ये फट असते थोडीशी, आणि ते फटीमधून एक तांब्या घेऊन स्त्रीचा हात आला असा बाहेर आणि घ्या पाणी प्या म्हणून गांधीजी. मधलं कोण आहे दिसत नाही, बाहेरचं कोण आहे दिसत नाही, फटीतून फक्त तांब्या बाहेर आला. गांधीजींनी विचारलं, पाणी तर देताय पण असं का देताय पाणी तुम्ही? त्यावेळेस त्या मधल्या स्त्रीनं उत्तर दिलं. काय म्हणते ती, आम्ही तिघी बहिणी आहेत आणि आमच्या तिघीमध्ये एकच साडी आहे आणि ज्या बहिणीला बाहेर जायचं असतं त्यावेळेस ती साडी घालून जाते, आम्ही दोघी नग्नावस्थेत घरामध्ये राहतो. लज्जारक्षणासाठी बाहेर मी एक साडी घालून ती बहीण गेलेली आहे, आम्ही दोघी इथं आहोत, त्याच्यामुळे मला दार उघडता येत नाही म्हणून मी पाणी असं दिलं. गांधीजीचं मन सुन्न झालं. बापरे, मानवाच्या मूलभूत तीन गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा. पंचपक्वान खाल्लं तरी माणूस जगतो अन्नाच्या बाबतीत. तीन वेळच्या ऐवजी दोन वेळ जेवलो तर जगतो, दोनच्या ऐवजी एक वेळ जेवलो तरी जगतो, काही होत नाही माणसाला, भागतं त्याचं. निवाराच्या बाबतीमध्ये दहा मजली इमारत आहे, एसी लावून झोपला तरी झोप येते, काही अडचण नाही. झोपडी बी असली तर झोप येते, काही फरक पडतो का नाही. पण वस्त्राच्या बाबतीमध्ये लज्जा रक्षणासाठी अंगभर वस्त्र तरी पाहिजे की नाही.
आणि माझ्या देशातली किती लोक असे आहेत असं गांधीजीला त्यावेळेस वाटलं. आणि गांधीजीने त्या दिवशी ठरवलं की मी पण अंगभर वस्त्र घालणार नाही. आणि गांधीजींनी शर्ट काढून टाकला, खाली लज्जा रक्षणासाठी पंचा गुंडाळला त्यांनी आणि वर एक उपरणं टाकलंय फक्त, शर्ट नाही गांधीजींना. बघा तुमच्या फोटो, इथं एक फोटो दिसतो त्यांचा, इथं इथं पंचाचा फोटो आहे, उपरणं आहे त्यांच्या गांधीजी. किती मोठा त्याग आहे. करू शकतो आपण दुसऱ्यासाठी असं कधी? एवढा त्याग गांधीजींनी केलाय म्हणून ते महात्मा झाले, मोहनचे महात्मा झालेले आहेत. आपण पाहतो इंग्रजी शाळेमध्ये आई पाठवायला येते व्हॅनमध्ये आणि त्या पोराला सांगते त्यांच्या बाटलीतलं पाणी तूच पी बघ, दुसरं कोणाला देऊ नको. गांधीजींनी लोकांसाठी काय काय केलंय बघा. गांधीजींना प्रचंड वाचनाची आवड होती, पन्नास हजार पुस्तकं वाचलेत आयुष्यात. आपण किती वाचतो बघा. अनेक विद्यार्थी आम्ही पाहतो, झाला का अभ्यास, गाईड घेतला सर आज उद्या परीक्षा म्हणतो, म्हणजे उद्या परीक्षेला आज गाईड घेऊन वाचतो तो.
ताजं ताजं वाचतात.
शिल्लक काहीच नसतं. या गांधी जयंतीच्या व्याख्यानाच्या निमित्तानं तुम्हीही संकल्प करा एखादा की मी वर्षातून एक तरी पुस्तक वाचेन, छोटं तरी उगा दहावीस पानाचं, तर खऱ्या अर्थाने ह्या व्याख्यानाचं सार्थक होईल. आपल्याशी संवाद साधण्याची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल पुन्हा एकदा प्राचार्य कार्यक्रम अधिकारी यांच्या
धन्यवाद सर. सरांनी आपल्याला.